प्रकार झाला आज?
आम्ही रोड आणतो.
हां.
रोड आणता आणता ते गाडीवाला आलं मागून.
हां.
ते आम्हाला शेजारी भेटलं.
हां.
शेजारी भेटलं, ते मी रोडच्या खाली आणा mendya.
हां.
त्याच्यानंतर आम्ही mendya बी आणल्या.
हां.
mendya आणा हो.
खाली आणल्या तेव्हा एखादी उडून देईन का, लवकर नाही आणा तुम्हाला उडायची काय म्हणजे एखादी मिळालं उड्या मग उड्या लगे उडून दिली त्यांना,
म्हणलं 10 मिनटं दम मारा फक्त, 10 मिनटं, 10 मिनटं दम मारा. म्हणलं आम्ही थोड्या साईडला आणतो थोड्या, म्हणलं लोकांच्या माला जात्यान.
मग तुम्ही तुम्ही
मग ते म्हणे का मग मी डायरेक्ट mendya उडून टाकतो मी.
हां.
मग दिली उडून द्या डायरेक्ट एक मिनिट, कंबड मोडू दे डायरेक्ट.
हां.
नेऊन टाकले त्याच्या घरी, घरी नेऊन टाकले
मग आम्ही घरी नेऊन टाकले त्यांना.
तर त्यांना बोलून चालून उडीली तुम्ही ती?
त्याच्या.
डायरेक्ट बोलून झालं म्हणजे मी मॅडम तोडून टाकेन मी डायरेक्ट
हा बोलून चालून
हां. मग तुम्ही बाजूला कोण नाही आणल्या?
टाक.
बाजूला वाट बारीक होती ना, मग जरशी आणि ताबडतोब आलं मोटरसायकल आणि मेंढ्याचा बदल पडन का नाही पडन काही,
मग बाहेर आम्ही वाट बारीक होती ना, मग पडायचं समोरामोर. मग मग असं
मग त्यांना डायरेक्ट
मोटरसायकल भर का नाही काही टाइम खरं आहे का नाही.
म्हणजे मी उडीतो म्हणजे डायरेक्ट. मग मॅडम मला पाहुणे 10-5 मिनिटं दम मारा असतात.
मग
गाडीवर किती जण होते?
मी एकलाच माणूस होता,
ते एकटाच होता तो,
कोण होतं नाव?
एकलाच माणूस होता.
त्याचं परवीन काटकरचं मोठं पोरग.
मोठं पोरगं ते पारस का?
हा हा फार ते झालेला पोर आहे तो.
हा आणि त्याच्या मागं ते याचं होतं एक, ते पण त्याचं काही नाही.
नाही नाही, ते समज नाही, ते समज नाही, ते समज नाही, ते मागत होते पाहुणे, ते
हा त्याचं ते माग हो आता. हा
हां, तर तुम्हाला शाबी द्यायला द्याय ना.
मागत होते.
हा ते उडून टाकीन म्हणलं, उडायचं तू उड्या म्हणलं मग.
शेजारी म्हणे मागे गेले तो खाली आणा म्हणे गाडी, रोडच्या खाली मॅट आणा पाहिलं म्हणे.
हां.
मग आम्ही काय लोकांचे पाय सोडून द्या का पाहुणे रोड सोडून?
हां.
मग मग म्हणे की मॅडम उडवलं म्हणे डायरेक्ट पुढं.
अरे किती घाणतन माणूस मग आता एवढं त्यानं डायरेक्टच
हां,
म्हणलं पाहुणे
बोलून चालून
बोलून चालून
हा
उडून दिली.
ते दारू गिरू पेल होता का?
हा फुल पिएल होता.
पेल होते, पेल होते, फुल पेल होते, फुल पेल होते, हा फुल पेल होते, हा फुल पेल आहे, हा.
आता बी ते शिक्कल पहा तुम्ही, आता या टायमात ते शिक्कल पहा. त्याच्यानंतर सकाळी जाऊ दे त्या सोडून, सकाळचा तर काही ते सकाळचा विषय वेगळा राहील, पण त्याला आता बी कोण नाही पाहिला कडेगावात जर कधी पिएल नसेल ते शिक्कल तर काय गोष्ट राहिली.
म्हणलं 10 मिनिटाचा टेम तर लागला मला मॅडम साईडला दाबा दर्शक. हा तुमच्या बाबाचा रोड आहे का? तुमच्या बाबाचा रोड आहे का?
हां.
दिली उडून, देतो म्हणे उडून डायरेक्ट, दिली उडून.
हा आता सध्या आता जी शिक्कल आहे ती आता तर टीएम
मग काय करता ते मेंढी कंबट गेलं उडून डायरेक्ट,
हां, मग आता तुम्ही ती मेंढी कुठं नेऊन टाकली?
त्याच्या घरी नेऊन टाकली.
त्याच्या घरी नेऊन टाकली.
मग आता तिचं काय करायचं आहे तुम्हाला?
मग होईल आता, होईल सकाळी आता,
तिथं करता ते होईन काय जे व्हाय ते होईन सकाळी. मग आता
पोलीस
सकाळी, हा सकाळी होईल ना.
का काही पोलीस केस वगैरे करायची?
पोलीस नाही गावगाड्यातलं संबंध आहे सगळे चांगले म्हणा ते बी, ते बाकीचे बाकीच्या जवळ कोणाचा राग नाही, म्हणजे पोरग इतकं डुरडुर करतं नाही कधी बी लगे फुसफुसच करतं.
नाही नाही नाही, होईल ना काहीतरी, होईल ना, होईल. ते कसं आहे
नाही, पण मग आता हे मेंढीचं काय करायचं आहे?
मेंढीचं काय करायचं मग?
ते सकाळी होईल आता, आता काय करायचं,
मी होईन आता काय होईन सकाळी, आता काय जे व्हायचं
भरपाई
आता काही
ते होईन.
घ्यायची का भर?
तुम्ही तिघं मेंढ्याकडेच होते का?
बोलायचं नाही. ठीक आहे मॅडम,
तुमचं नाव काय?
हा ती काय आम्ही
शिवाजी बुचुडे शेवगीची.
कुठं तुम्ही? आणि तुमचं नाव काय?
हरिओम.
हरिओम कोले. कुठाला?
कडेगाव.
आणि तुमचं नाव?
अमोल बाका.